आहे सांगायची गरज नाही. Chhatrapati Shivaji Maharaj terminus, C M C M T आणि बी एम सीचा जो परिसर आहे, माझ्यासोबत सगळे सर्व मराठा बांधव आहेत, ते जल्लोष करत आहेत. राज्य सरकारचं शिष्टमंडळ आलं, मनोज जरांगे पाटील यांनी यांना त्यांनी शब्द दिला, आम्ही एक नवीन जी आर काढू आणि तुमच्या सर्व मागण्यांची आम्ही पूर्तता करू. मराठा समाजाचा आरक्षणाचा तिढा सुटला असं यावेळी जाहीर करण्यात आलं. सर्व मराठा बांधव आले आहेत, ते कुठून आलेत, काय आलेत, ते सरकारच्या निर्णयावर, जी आरवर आरक्षण मिळालं का, ते खुश आहेत का, या सर्व प्रश्नांसोबत प्रश्नांचा आढावा, त्यांची उत्तरं जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करूयात. कुठून आला मित्रा?
आम्ही अ, फुलंब्री तालुका, संभाजीनगर जिल्ह्यामधून आलोय.
किती दिवस झाला आलते इथं मुंबईत आता?
आम्ही इथंच आहे, पहिल्यापासून इथंच आहे.
म्हणजे पाच दिवस झाले.
पाच दिवस आम्हाला कंप्लीट झाले.
बरं, आता सरकारचा निर्णय झाला, आरक्षण भेटलं, खुश झाले तुम्ही आता?
एकदम खुश, म्हणजे एकदम खुश झालो आम्ही आता.
आता सर्व विषय प्रश्न मिटला शिक्षणाचा.
मिटला मिटला, आता सगळं मिटलं व्यवस्थित.
कुठून आला मित्रा?
छत्रपती संभाजीनगरहून. मी स सव्वीस तारखेपासून पाटलासोबत आहे.
आता सव्वीस तारखेपासून सोबत आहे.
हो,
आरक्षण दिलं, आता खुश एकदम तुम्ही?
एकच नंबर. कोण म्हणतं आरक्षण देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही.
हा, घेतल्याशिवाय.
असे लय गेले मराठ्याच्या नादी लागले, त्यांचा नादच केला.
संपले ते.
हां.
कुठून आला मित्रा? काय करतो तू?
हा, बीडहून आलोय मी.
भेटून आलो. काय करतो तू?
पेन टेक पेन टेक्नॉलॉजी करतो, सरफेस कोटिंग, फर्ग्युसन कॉलेजला आहे पुण्याला.
पेन टेक्नॉलॉजी कुठं? पुण्याला. हा,
हां हां. आता काय नाही, आता ओबीसी ओपनमध्ये होतो, आता ओबीसीत गेलो.
आता ओबीसी झाले,
हां हां हां.
ओपन मध्ये आता ओबीसीत गेलो. काय मित्रा, कुठून आलाय तू?
छत्रपती संभाजीनगर, फुलंब्री तालुका, आळंदगाव, पात्रीगाव.
हा,
एकदम खुश आहे. आरक्षण भेटलं, नात करते काय यावंच लागतं, ते पण पाटलांना सपोर्टसाठी. पाटलांनी अर्ध्या रात्री बोलवलं तर येणार म्हणजे येणार. अरे एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा.
कुठून आले मित्र?
मी निमखेडा छत्रपती संभाजीनगरहून आलो आणि मी सत मी आर्मीमध्ये जॉईंट आहे, आर्मीमध्ये कार्यरत आहे आणि मी पाटलाला सपोर्टसाठी ड्युटी सोडून आलो आहे, सुट्टीवर सुट्टी टाकून आलो आहे, रजा टाकून आलेलो आहे.
हा हा, काय बोलता, किती दिवसात सुट्टी टाकली?
मी एक महिन्याची सुट्टी टाकली होती आणि या वाढवण्याची गरज पडली ती बी वाढवणार आहे. आता ते गरज नाही पडली, आता ते भेटलंय आणि आम्हाला जे पाहिजे होतं ते भेटलंय.
हा,
एक मराठा, अरे एक मराठा.
हे सर्व आंदोलक आहेत, ते एकदम खुश आहेत. कुणी आर्मीमध्ये आहे, त्यांनी सुट्टी टाकली असं करून आले, नात करते काय, मनोज जरांगे पाटीलांसाठी आम्ही अर्ध्या रात्री त्यांच्या सपोर्टसाठी येऊ असं त्यांचं म्हणणं आहे. एकंदरीत ते सर्व खुश असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. कॅमेरामन आशिष धामापूरकर सह मी स्वानंद बिक्कड, Mumbai Tak, आझाद मैदान.